नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. यावरती हरकती घेण्यासाठी कालावधी आहे. मात्र जे करमाळा तालुक्यातील जे प्रमुख गट आहेत, आपण आरक्षण तर पाहिलेलंच आहे कुठल्या गटात काय आहे ते. या आरक्षणावरून करमाळा तालुक्यात महिला राज येणार असल्याचं दिसलेलं आहे. आणि करमाळा तालुक्याच्या राजकारणात जे प्रमुख गट आहेत ते म्हणजे पाटील गट असेल, शिंदे गट असेल, त्यानंतर बागल गट आहे, जगताप गट असेल, ही जे गट आहेत ह्या गटांमध्ये सध्या उमेदवारांची चाचपणी सध्या सुरू असल्याचं आपल्याला दिसत आहे. विधानसभा निवडणूक झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये बागल स्वतंत्र निवडणूक रिंगणात उतरले होते. त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते उमेदवार होते. यावेळी महेश चिवटे आणि बागल हे बरोबर होते. त्यानंतर सद्यस्थितीत बागल आणि चिवटे हे एकमेकाच्या विरोधात आहेत. त्यांचं आपण जे पाहिलं गेल्या काही दिवसापासून त्यांच्यामधला जी त्यांच्या दोघांमध्ये जी दरी पडलेली आहे ते सध्या चिवटे आणि जगताप हे सध्या एकत्रित आहेत. जगताप हे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते ते म्हणजे आमदार नारायण आबा पाटील यांच्या बरोबर होते. त्यामुळे जगताप आणि चिवटे यांची सध्या एकी आहे आणि बागल हे स्वतंत्र असल्याचं आपल्याला सध्या दिसत आहे. हे गटाच्या राजकारणावरती बोलत आहोत. महायुती म्हणून जरी ते एकत्रित असले तरी सुद्धा त्यांच्यात पुरेसं एकीचं वातावरण आहे असं आपल्याला दिसत नाही. त्याबरोबर भाजपचे जे चिवटे आहेत म्हणजे गणेश चिवटे ते देखील या निवडणुकीत इच्छुक होते. त्यांच्या पत्नी या निवडणुकीत उतरतील असं दिसत आहे. ते अपक्ष निवडणुकीत उतरलेले मात्र कायम अजितदादा यांना नेता मानत आलेले संजय मामा शिंदे माजी आमदार यांच्या बरोबर आहेत. ह्या तिन्ही गटांमध्ये सध्या उमेदवाराची चाचपणी सध्या सुरू आहे. कोणत्या गटात कोणते उमेदवार दिले तर आपल्याला निवडणूक सोपी जाईल याची चाचपणी सध्या करत असल्याचं सध्या चित्र आहे. या निवडणुकीत सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कोण कोणाबरोबर युती करेल का हे पाहावं लागणार आहे. मात्र पाटील गट हा करमाळा तालुक्यात सध्या स्ट्रॉंग आहे आणि त्या गटाला जर रोखायचं असेल तर बागल आणि शिंदे यांनी एकत्र आलं पाहिजे असे एक चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात आहे. मात्र ते एकत्र येतील का हे पाहावं लागणार आहे. मात्र पाटील यांना रोखण्यासाठी काय रणनीती आखली जाऊ शकते हे पाहावं लागणार आहे. जगताप हे देखील पक्षीय राजकारणात शिंदे म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेत असले तरी देखील शिंदे म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या गटाच्या विरोधात आहेत. त्यामुळे ते महायुतीमध्ये म्हणजे महायुतीमध्ये जे आत्ताचे स्थानिक पातळीवरचे नेते आहेत ते माजी आमदार संजय मामा शिंदे हे देखील उपमुख्यमंत्री एक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जे आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मानतात, त्यामुळे ते महायुतीत आहेत असं सतत सांगतात. त्यानंतर बागल हे देखील महायुतीत आहेत, कारण दिग्विजय बागल हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते उमेदवारच होते आणि त्यांनी कधीही शिवसेनेच्या विरोधात भूमिका मांडलेली नाही. त्याबरोबर जगताप हे देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. ही पक्षीय पातळीवरचं राजकारण झालं. मात्र करमाळा तालुक्याच्या स्थानिक राजकारणात मात्र हे सर्व गटांच्या भूमिका ह्या एकमेकाच्या विरोधात आहेत, त्यामुळे येथे वेगवेगळ्या भूमिका असतील असं चित्र आहे. त्यामुळं कोण कोणाबरोबर जाणार आणि कोणाला रोखलं जाणार, कोणाला रोखायचं असेल तर कशी उमेदवारी द्यायची याबाबत सर्व गट सध्या चाचपणी करत असल्याचं चित्र सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात आहे. पाटील गट मात्र सध्या स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल यामध्ये त्यांचे उमेदवार सर्व स्ट्रॉंग असू शकतात असं चित्र करमाळा तालुक्याच्या राजकारणात आहे. शिंदे गटाकडे जर पाहिलं करमाळा तालुक्याच्या राजकारणात चंद्रकांत सरडे हे देखील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. भाजपचे गणेश चिवटे यांच्या मंडळी निवडणुकीत उतरतील असं चित्र आहे. याबरोबर सुजित तात्या बागल हे देखील या निवडणुकीत उतरतील, त्यांच्या मंडळी या निवडणुकीत उतरतील असं बोललं जात आहे. याबरोबर माजी आमदार संजय मामा शिंदे यांची रणनीती या निवडणुकीत काय असेल असं पाहावं लागणार आहे. जे सध्या नारायण आबा पाटील यांच्या बरोबर आहे ते म्हणजे संतोष वारे. संतोष वारे यांच्या पत्नी राणी वारे ह्या देखील पांडे गटात इच्छुक आहेत. मात्र ही अशी परिस्थिती असली तरी सुद्धा सर्व गट सध्या कोणाला कशी उमेदवारी द्यायची, कोणता उमेदवार स्ट्रॉंग असू शकतो याची चाचपणी करत असल्याचे आपल्याला दिसत आहे. पोत्रे येथून हरिश्चंद्र झिंजाडे यांच्या पत्नी देखील निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. बागल गटाकडून त्यांना देखील विचारणा झाली असल्याचे आपल्याला समजत आहे. याबरोबर बागल गटाकडूनच अक्षय सरडे हे देखील चिकलठाण येथून निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक असल्याचं आपल्याला दिसत आहे. एकूणच जर पाहिलं तर म्हणजे पक्षीय राजकारणापेक्षा गटातटाचं राजकारण करमाळा तालुक्यात जास्त चालतं आणि ह्या गटातटाच्या राजकारणामध्ये कोणाला कसं रोखायचं यासाठी कोण कोणाबरोबर एकत्र येणार हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत सर्व उमेदवार आपापल्या गटातील चांगला उमेदवार शोधण्याची चाचपणी करत आहे असं चित्र आहे. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखी वेगवेगळे व्हिडिओ आपण येणाऱ्या काळात पाहणार आहोत. धन्यवाद.